नमो नमः छात्राः. अद्य वयं कृतिपत्रिकायाः प्रारूपं कीदृशमस्ति तस्य विषये चर्चां कुर्मः. पश्यन्तु, अत्र लिखितमस्ति. अहं कृतिपत्रिकायाः प्रारूपं नाम question paper, pattern of question paper येत्या लक्षात, ती तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे आता ती कृतिपत्रिका आहे, प्रश्नपत्रिका नाही, कृतिपत्रिका. तर ह्या कृतिपत्रिकेचं स्वरूप तुम्हाला मी सांगते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपला ऐंशी मार्कांचा पेपर आहे. ऐंशी मार्कांच्या पेपरला आपल्याला तीन तास वेळ आहे. नवमी कक्षा आहे आपली. आठवीपर्यंत आपल्याला आकारिक मूल्यमापन होतं चाळीस मार्कांचं, पन्नास मार्कांचा तुमचा लेखी पेपर होता, त्याच्यामध्ये दहा मार्कांची तुमची तोंडी परीक्षा, पन्नास अधिक दहा साठ होते आणि त्याच्यानंतर चाळीस मार्कांचं आकारिक मूल्यमापन होतं, बरोबर आहे. आता नववी आणि दहावीला मात्र तुम्हाला आता आकारिक मूल्यमापन नाही आहे. <clears throat> आपल्याला ऐंशी मार्कांचा पेपर आहे, वीस मार्कांची तोंडी परीक्षा असते, भाषा आहे, त्याच्यामुळे या भाषेमध्ये श्रवण वाचन लेखन श्रवण वाचन भाषण संभाषण या गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्या अनुषंगाने वीस मार्कांचं मूल्यमापन केलं जातं. अर्थातच आता यावर्षी करोना आहे आणि त्याच्यामुळं परीक्षा कशी होणार आहे याचा अजून आपल्याला काहीही सूचना नाही आहेत, त्यामुळं त्या सूचना येतील त्याच्यानुसार त्या ठरवल्या जातील गोष्टी. परंतु तरीही हे प्रश्नपत्रिकेचं म्हणजेच कृतीपत्रिकेचं स्वरूप तुम्ही लक्षात घ्या, कारण जर आपली परीक्षा लेखी परीक्षा या ऐंशी गुणांची झालीच, वार्षिक म्हणूयात आपण हवं तर, तर ती याच पद्धतीने होईल. नाहीच झाली या वर्षीची परीक्षा तर दहावीच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप म्हणजेच कृतीपत्रिकेचं स्वरूप हे या पद्धतीने असेल अशी आशा करूयात. त्यामुळे जे सध्या आपल्याकडे ऐंशी मार्कांच्या कृतीपत्रिकेचा आराखडा म्हणून जो आहे तो तुम्हाला मी सांगणार आहे. आणि हे तुम्हाला वेगळं सांगायला नको, नेहमीच सांगितलं जातं असं की दहावीची तयारी ही नववीच्या वर्षीपासून हळूहळू तुम्हाला त्या दृष्टिकोनातनं गाईडलाईन्स दिल्या जातात. तर आपल्या शाळेमध्ये आपण सुद्धा नववीची प्रश्नपत्रिका दहावीच्याच प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार काढणार आहोत आणि म्हणूनच हे आणि द दहावीची कृतीपत्रिका यांचं स्वरूप सारखंच आहे. अर्थातच काही धड्यांच्या मर्यादेमुळे थोडीशी ॲडजस्टमेंट आपण करणार आहोत, पण ती तेवढी एक ॲडजस्टमेंट सोडली, ती कुठे करायची ते तुम्हाला मी स्वरूप स्पष्ट करत असताना सांगेलच. परंतु हीच हेच स्वरूप तुमचं दहावीला सुद्धा असेल हे लक्षात असू द्यात. तर आपण चर्चा करूयात या सगळ्या अनुषंगाने. बघा, ऐंशी मार्कांच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कृतीपत्रिकेमध्ये तुम्हाला वेळ आहे होरात्रयम म्हणजे तीन तास, तीन तास. तर मग बघा आता या तीन तासांमध्ये तुम्हाला सहा विभाग आहेत. जसा इथे प्रथम विभाग दिसतो असे तुम्हाला सहा विभाग आहेत. कोणकोणते विभाग आहेत पाहूयात. तुमच्या नववीचं जे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे हे आणि मी सांगते हे थोडंसं वेगळं आहे, आलं लक्षात. परंतु आपण जे मी तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये सांगते तेच फॉलो करणार आहोत. इथं दिलेलं नाहीत, अर्थात त्याच्यामध्ये खूपसं साम्यसुद्धा आहे, नाही असं नाही आहे, परंतु काही बदलसुद्धा निश्चितपणे आहेत. ओके, तर मग सुरुवात करूयात. पहिला विभाग आहे सुगम संस्कृतम. आता सुगम संस्कृतम म्हणजे काय, तर याच्यामध्ये तुम्हाला जे काही सुरुवातीला चित्रपदकोश आहे, संख्या आहेत आणि समय या तीनच वरती हा आठ मार्कांचा प्रश्न आहे. बघा, चित्रम दृष्ट्वा नामानि लिखत. मग आता हा चित्रम कुठले, तर चित्रपद कोशतः चित्राणि अत्र सन्ति तानि दृष्ट्वा नाम नामानि लिखत. येतं लक्षात. तर चित्र बघून आपल्याला नाव लिहायचे आहेत. चार मार्कांसाठी हा प्रश्न आहे आणि इथे दिसतंय तुम्हाला केवलम नवमी चित्रपद कोशतः, नववीचेच, आठवीचे नाही विचारणार आहेत, फक्त नववीचे. त्यामुळे त्याला कोणते चित्र आहेत, त्याला काय नावं दिलेले आहेत, त्याचं लिहून वगैरे व्यवस्थित सराव करणं ही आपली तयारी असणार आहे. त्यानंतर त्याच्यातला आ असणार आहे संख्या हा अक्षरही अंकही लिखत, म्हणजे अक्षरांनी पण विचारली विचारले जातील, अंकांनी पण. समजा पंधरा दिली आहे, बरोबर आहे, पंधरा, तर तुम्हाला ते पंचदश असं लिहावं लागेल. आणि समजा तुम्हाला षड दिलं तर सहा असं लिहावं लागेल. ओके, मराठी आकडे शक्यतोवर वापरा. शंभरपर्यंतच्या संख्या आहेत आपल्याला, त्याची तयारी करा. त्यानंतर समयम लिखत, तर समयासाठी आपण घड्याळ देणार नाही आहोत. इथं स्पष्ट लिहिलं स्तंभ मेलनम, जसं तुम्हाला आधीही परीक्षेला विचारलं होतं त्याच पद्धतीने स्तंभ मेलनममध्ये तुम्हाला इथे सात वाजून पंधरा मिनिटं असेल तर इकडे सपाद पंच सप्तवादनम असं दिलेलं असेल, असं तुम्हाला त्यांच्या वे जोड्या जुळवायच्यात. असा हा आठ मार्कांचा प्रश्न असणार आहे तुमचा पहिला सुगम संस्कृतमचा. त्यानंतर आता दुसरा विभाग आहे, हा दुसरा विभाग तुमचा गद्याचा आहे. येत्या लक्षात. मग आता गद्य किती मार्कांना आहे, तर गद्य आहे तुमचं वीस मार्कांना. या वीस मार्कांमध्ये सात आणि सात असे चौदा मार्कांचे तुमचे असणार आहेत परिच्छेद. येत्या लक्षात. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये असणार आहे, एक मिनिट बघा मी तुम्हाला दाखवते, सात आणि सात चौदा मार्कांचा तुम्हाला असणार आहे परिच्छेद. त्यानंतर चार मार्कांचं तुमचं सरल अर्थ आणि दोन मार्कांचे तुमचे माध्यम भाषा असा तो असणार आहे. बघा, सात आणि सात चौदा मार्क तुमचे परिच्छेदाचे, परिच्छेदावरील प्रश्नांचे, त्यानंतर दोन मार्क तुमचे माध्यम भाषेचे आणि चार मार्क तुमचे सरलार्थाचे. सरलार्थ म्हणजे अनुवाद. कळालं? किती झाले? चौदा सोळा आणि चार वीस, वीस मार्क तुमचे या पद्धतीचे आहेत. मग आता प्रश्न याच्यामध्ये गद्यांश म्हणजे प तुमचा पॅसेज, तर त्याचं सात मार्कांचे प्रश्न दोन पॅसेज असणार आहेत. पण या पॅसेजमध्ये प्रश्न कोणते विचारायचे आहेत ते ठरलेले कोणते असणार आहेत ते बघा. त्याच्यामध्ये पहिलं असणार आहे तुमचं अवबोधनम, येते लक्षात. मग या अवबोधनममध्ये तुम्हाला तीन सोडवायचे, चार दिलेले असतील आणि काय काय विचारलं जाणार आहे. आता इथं तुम्हाला बघा किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा दिलेले आहेत. हां, सहापैकी कोणतेही चार विचारले जातील आणि तुम्हाला कोणतेही तीन लिहायचे आहेत. मग आपल्याला प्रॅक्टिस काय करायची, तर या सहाही प्रश्नांचे अर्थ कळले पाहिजेत आणि या चार सहाही प्रश्नांची उत्तरं लिहू शकू हा आत्मविश्वास पाहिजे. पहिलं आहे बघा, उचितम कारणम चित्वा वाक्यम पुनर्लिखत किंवा पर्यायम चित्वा वाक्यम पुनर्लिखत. इथं रिक्तस्थान द्वयम प्रष्टव्यम असं म्हटलंय, म्हणजे पर्याय दिलेले असतील तर तुम्हाला कारण किंवा पर्याय तुम्हाला तिथं काय म्हणणार त्याला, पर्याय दिलेले आहेत, कळालं का? तर मग याच्यामध्ये तुम्हाला गाळलेल्या जागेला अर्धा अर्धा मार्क असणार आहे, कळत आहे? तर मग कारण काय असतं, कारणामध्ये यतः असतं कारण, बरोबर आहे. पर्यायाच्या बाबतीत काही प्रश्न नाही, पण कारणांच्या तिथं यतः म्हणजे कारण ही शब्दरचना असणार आहे, ते समजून घ्या. कळालं? वाक्य पूर्ण लिहायचं आहे आपल्याला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे कह कम वदती. आता हा कह जो असतो तो बोलणारा असतो प्रथमेतला, कम कोणाला उद्देशून बोललाय तो द्वितीयेतला असतो, त्यामुळे जो बोलतो तो प्रथमेतला, कह कम द्वितीयेतला आणि वदती शब्द आहे तसाच लिहायचा, वाक्य लिहायचं आणि त्याच्या पुढे ते लिहायचं. पूर्ण वाक्यानं उत्तर. तर संस्कृतमध्ये प्रश्न असणार आहे त्याचं पूर्ण वाक्यात उत्तर, धड्याखाली तुमच्या पूर्ण वाक्यात उत्तर द्या असा प्रश्न असतोच, ती प्रॅक्टिस असते मग, आलं लक्षात. त्यानंतर वाक्यम पुनर्लिखित्वा सत्यम असत्यम इति लिखत. आता तुम्हाला सत्य की असत्य हे लिहायचंय, पण हे लिहिताना काय काळजी घेणार, वाक्यम लिखित्वा, आधी वाक्य लिहा आणि वाक्याच्या समोर सत्यम आहे की असत्यम ते लिहायचं. त्यानंतर एषः गद्यांशः कस्मात् पाठात, दोन्हीपैकी एका पॅसेजवरती हा प्रश्न येणारच, त्यामुळे प्रत्येक धडा धड्याचं नाव त्याच्या काना उकार वेलांटी मात्रासह व्यवस्थितपणे लक्षात ठेवणं, सराव करणं हे करा. म्हणजे मग तो धडा कुठल्या गद्यांशामधला, तो पॅसेज कोणत्या गद्यांशामधला आहे हे तुमच्या लक्षात येऊ शकतं. आणि हा तुम्हाला आता यावेळेस वाढवलेला प्रश्न आहे, अमरकोशात शब्दम योजयित्वा वाक्यम पुनर्लिखत. आधी अमरकोशावरती वेगळाच प्रश्न होता लेखन कौशलममध्ये, आता तो शंभर मार्काचा ऐंशी मार्क करत असताना हा प्रश्न इथे ॲडजस्ट केला आहे, कळतंय. मग पॅसेजमधलाच एखादा शब्द जो अमरकोशामध्ये तुम्हाला दिलेला असणार आहे तो तिथे विचारला जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला तो तसाच लिहायचा आहे, प्रथमेतला जसा दिलेला आहे तसाच. आलं लक्षात? असा तुम्हाला सहा दिलेत, कोणतेही चार विचारले जातील, तीन मार्कांसाठी तीन लिहायचेत. त्यानंतर दुसरा प्रश्न पॅसेजमधलाच, हां पॅसेजमधला दुसरा प्रश्न असणार आहे शब्दज्ञानम, असं हेडिंग असणार आहे तिथे, अवबोधनम शब्दज्ञानम असं. आणि मग आता याच्यामध्ये कोणतेही तीन विचारले जातील, दिलेत किती? पाच, विचारतील तीन आणि तुम्हाला लिहायचे दोन. पण मगाशी सांगितलं तसं तुम्हाला याचा सराव झाला पाहिजे, कसा प्रश्न आहे, विचारला कसा जातो, त्याचा अर्थ काय आहे हे कळलं पाहिजे. मग आता पहिला आहे बघा, द्वे धातुसाधित अव्यय अथवा विभक्त्यंत पदे चित्वा लिखत. कळाला का अर्थ? म्हणजे तुमचे जे धातुसाधित अव्यय आहेत कोणते? पूर्वकालवाचक, त्वांत, ल्यबंत आणि तुमंत हेत्वर्थक. येतं लक्षात? म्हणजे तुमुन प्रत्यय, त्वा प्रत्यय, ल्यप प्रत्यय असे तीन धातुसाधित विशेषण अगदी सुरुवातीला आपण शिक धातुसाधित अव्यय आपण अगदी सुरुवातीला शिकलोत. तर परिच्छेदामध्ये कुठलं ना कुठलं अव्यय असतंच, तर ते कोणतेही दोन दोन विचारतील अर्ध्या अर्ध्या मार्काला, असे ते दोन एक मार्कांसाठी असणार आहे. जर धातुसाधित अव्यय नसेल तर विभक्त्यंत पद विचारतात. दहावी आठवीला तुम्हाला विचारला होता पहा हा प्रश्न, म्हणजे प्रथमा विभक्त्यंत, द्वितीया विभक्त्यंत असं सप्तमी संबोधन विभक्त्यंत पर्यंत अशी तुम्हाला कोणतेही दोन विभक्ती सारख्या तुम्हाला विचारतील, अर्ध्या अर्ध्या मार्काला असे दोन शब्द तुम्हाला लिहायचे. त्यानंतर आहे प्रश्न निर्माण कुरुत, हे येतच. ते प्रश्न कशाला निर्माण करायचा आहे त्याच्यासाठी अधोरेखनम म्हटलंय पहा, म्हणजे answer the question, make the question of underline, getting the underline part as an answer. येतं लक्षात? म्हणजे अधोरेखित केलेला शब्द उत्तर येईल असा प्रश्न करायचा. पुढचा आहे विशेषण विशेष्य, म्हणजे विशेषण विशेषावर प्रश्न येणार तो कोणकोणत्या पद्धतीने. इथं कृतय म्हणजे कृती दिल्यात, मग एक तर तो मेलनम कुरुत येईल म्हणजे जोड्या जुळवा, किंवा चयनम कुरुत म्हणजे निवडा, योग्य पर्याय निवडा, किंवा चतुर्थ पदम लिखत. तुम्हाला मागच्या वर्षी चतुर्थ पद म्हणजे काय समजावून दिलं होतं पा, स्कॉलरशिपच्या परीक्षेला येतं असं असतं पा. पहिला आणि दुसऱ्यामधला जो संबंध असतो तोच संबंध, असे चार पॉईंट देऊन पुढे तिसरा आणि चौथ्यामधला असतो. कळालं? तर असं ते चतुर्थ पद गाळलेली जागा असते ते भरायचं. त्यानंतर संधी येणार. संधी येणार तर कोणत्या पद्धतीने येणार, कंसात दिलेले बघा. एक तर तो पूर्वपदम लिखत म्हणजे पहिलं पद गाळलेली जागा म्हणून येईल, किंवा उत्तरपदम दुसरं पद गाळलेली जागा म्हणून येईल, किंवा पूर्ण विग्रह करा म्हणून सुद्धा येईल, किंवा चतुर्थ पद करा म्हणून सुद्धा येईल. म्हणजे संधी विचारणार, विशेषण विचारणार, फक्त त्या विचारणार कोणत्या पद्धतीने ते तुम्हाला या कंसामध्ये इथे दिलेलं आहे. आलं लक्षात? त्यानंतर लकारम लिखत. आता बघा यावर्षी आपले चार लकार झालेले आहेत. लटलकार, लंग लकार, लोट लकार, विधिलिंग लकार. बरोबर आहे. अशा चार लकारांचं कुठलंही उदाहरण पॅसेजमधलंच तुम्हाला दिलं जाईल आणि मग त्यातला कोणता लकार आहे ते तुम्हाला ओळखायचं. त्या क्रियापदाला अंडरलाईन केलं जाईल जेणेकरून तुम्हाला अजून सोपं जाईल ते निवडायला. आलं लक्षात? आता अजून एक लकार बाकी आहे, तो पुढच्या टर्ममध्ये आहे, त्यामुळे त्यास तो वाढेल तेव्हा तुम्हाला परत सांगितलं जाईल ते. आलं लक्षात? या पद्धतीने हा तुमचा पॅसेजमधला दुसरा प्रश्न किती मार्कांचा? दोन मार्कांचा. आणि आता हा आहे तुमचा पॅसेजमधला तिसरा प्रश्न. मग आता याच्यामध्ये तुम्हाला पृथक्करणाचा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आता आहे तुम्हाला क्रमेण योजयत, म्हणजे पहिला पॅसेज जो आहे पहिल्या पॅसेजमध्ये हाच प्रश्न असणार आहे क्रमेण योजयत, आणि दुसऱ्या पॅसेजवर रेखाचित्र असणार आहे. मग या रेखाचित्रामध्ये कोणकोणतं येईल, तर याच्यात जाल रेखाचित्र येईल, नाही तर वृक्ष रेखाचित्र येईल, नाही तर प्रवाही जालचित्र येईल, नाही तर स्तंभपूर्णम येईल, नाही तर शब्दपेटिका येईल. आता हे सगळंच अजून तुमचं झालेलं नाहीये, सध्या तुमचं झालंय तेवढंच त्याच पद्धतीने येईल तुम्हाला. येते लक्षात? आता धड्याखाली ज्या पद्धतीनं जाल रेखाचित्र दिलंय त्याची प्रॅक्टिस करा तुम्ही, जे तुम्हाला उपयोगाचं ठरेल. कळालं? आता जालरेखाचित्र तर तुम्हाला कसंही येऊ शकेल कुठल्या डायग्राममध्ये. वृक्षरेखाचित्र म्हणजे ट्री डायग्राम, प्रवाही जाल म्हणजे फ्लो चार्ट, स्तंभपूर्णम म्हणजे स्तंभ पूर्ण करायचे, आणि शब्दपेटिका म्हणजे बॉक्सेस असतात, पा चार बॉक्सेस एकात एक एकात एक असतात. आठवीला होतं की नाही आता मला आठवत नाहीये, पण यावर्षी काही तुम्हाला अजून नाही येते, पुढच्या टर्ममध्ये असेल तर तेव्हा आपण त्याची चर्चा करूयात. पण रेखाचित्र असणार आहे आणि पहिल्या पॅसेजवर क्रमेण योजयत असं दोन मार्काचं. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का? पॅसेज किती मार्कांचा? सात मार्कांचा. पहिला पॅसेजमधला पहिला प्रश्न चार मा तीन मार्कांचा. पॅसेजमधला पहिला प्रश्न तीन मार्कांचा, त्यानंतर दुसरा आहे शब्दज्ञानम दोन मार्कांचं आणि पृथक्करणम आहे दोन मार्कांचं.
कळतंय? तीन दोन पाच दोन सात असं तुमचं पॅसेजचं विभाजन असणार आहे. कळालं? तर कोणते प्रश्न असणार आहेत ते लिहून काढा आणि त्या पद्धतीने सराव करा. धड्याखाली आहेत उदाहरणं, याच्यातलं एखादं तुम्हाला कळालं नाही तर तुम्ही मला निश्चितपणे विचारू शकता. आलं लक्षात? अशा पद्धतीने पहिलं पॅसेज, दोन पॅसेज असणार. आलं लक्षात सगळ्यांच्या? त्यानंतर आता गद्यच चालू आहे आपला. सात आणि सात चौदा मार्क झालेले आहेत. आता आता आपण कशाची चर्चा करतोय? गद्यांशामधला पुढचा प्रश्न, गद्यांशम पठित्वा सरलार्थम लिखत. आता इथं दोन तह एक म्हटलेले आणि चार पाच चत्वारी पंचवाक्यात्मक गद्यांश दातव्य म्हटलंय. कळतंय तुम्हाला? म्हणजे जो एक धडा तुम्हाला सरलार्थ म्हणजेच भाषांतर म्हणजेच अनुवाद याच्यासाठी जो सांगितलाय त्याच्यातले दोन पॅसेज दिले जातील आणि साधारण चार ते पाच वाक्यांचा एक पॅसेज असा तुमचे दोन गद्यांश दिले जातील. आता तुम्हाला जो काही आहे पेपर झाला, पेपरमध्ये तुमच्या अशा पद्धतीची प्रश्नपत्रिका असेल तर त्याला ऑप्शन किती काय द्यायचा हा माझा भाग असेल, येतं लक्षात. परंतु धडा मात्र ठरलेला आहे पिनकोड प्रवर्तक, याच धड्यातलं तुम्हाला अनुवादाला येणार आहे. शक्यतो मी याच्या आधी ऑप्शन दिला नाही आहे, तो धडा आहे त्याची व्यवस्थित तयारी करायची. तर मी जो पॅसेज तुम्हाला परीक्षेला दिला तो तुम्हाला अनुवाद करता यायला पाहिजे असं माझं म्हणणं असतं आणि मुलं ते छान सोडवतात, हा माझा अनुभवसुद्धा आहे. पण त्यामुळे तुम्ही काय तयारी करणार तर या धड्याचा अनुवाद व्यवस्थित करायची तयारी ही तुमचा भाग झाला, येते लक्षात. त्यानंतर पुढचा प्रश्न असणार आहे माध्यम भाषा या उत्तरम लिखत. आता इथं स्पष्ट इतकं म्हटलं पहा, केवलम स्वाध्यायाधारितम. मग धड्याखालचंच आहे म्हटल्यानंतर ते तुम्हाला कुठलेही धड्याचे गद पद्य नाही इथे येणार, गद्य वेगळं, गद्यामधले म्हणजे तुमच्या धड्यांखालचे जे माध्यम भाषेमध्ये उत्तर त्या प्रश्न आहेत त्याच्यातले प्रश्न तुम्हाला विचारले जातील, येते लक्षात. त्यामुळे हे दोन मार्कांचा असा आपला किती मार्कांचा पॅसेज झाला पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आपला आहे तो वीस मार्कांचा आहे. चौदा मार्कांचे दोन पॅसेज, त्यानंतर चार मार्कांचं चौदा आणि चार अठरा सरलार्थ आणि दोन मार्कांचं माध्यम भाषेमधले उत्तर. आलं लक्षात? या पद्धतीने तुमचा हा पहिला वीस मार्कांचा पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न झाला. आणि आता तिसरा प्रश्न आहे तो पद्याचा. तिसरा प्रश्न आहे तो पद्याचा. पण मग आता हा पद्याचा प्रश्न कसा आहे हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आज आपण इथेच थांबूयात. राहिलेल्या कृतीपत्रिकेचं स्वरूप पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परत स्पष्ट करून सांगेल. तोपर्यंत अत्रैव अहं विरमामि, पुनर्मिलामः. शुभं भवतु.